काही दिवसांपूर्वी अटल सेतूवरून जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांना अध्यादेश असूनही टोलमुक्त प्रवास करू दिला जात नव्हता. या संबंधात अटल सेतूच्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते योगेश चिल्ले आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केल्यानंतर EV गाड्यांना टोलमुक्तीची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या नगरविकास मंत्रालयाने एक अधिसूचना जारी करून अटल सेतूवरून जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांसाठी टोल फ्री करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानंतर इलेक्ट्रिक दुचाकी आणि चारचाकी वाहनांना नवी मुंबई ते मुंबई असा प्रवास करण्यासाठी खूपच मदत होणार आहे.
अटल सेतू या टोलवर आम्ही व्यवस्थापकांना भेटलो, कारण या टोलवर गव्हर्नमेंटचा GR असूनही हे टोल मोफत सोडत नव्हते. त्याच्यानंतर आम्ही त्या व्यवस्थापकांना पाठपुरावा करून आज 2 महिन्यानंतर त्यांनी टोल मोफत करण्याचं त्यांनी कालपासून आव्हान केलं. त्या संदर्भात आम्ही टोल व्यवस्थापकांचे खूप खूप आभार मानतो.
डोंबिवलीतील काँग्रेसच्या 4 माजी नगरसेवकांनी भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि प्रदेश प्रतिनिधी संतोष केणे यांनी मोठा गौप्यस्फोट केला. जे लोक पक्ष सोडून गेले आहेत त्याबाबत हर्षवर्धन सपकाळ यांना बोलण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांचे खच्चीकरण चालू आहे. आज पक्षाची जी परिस्थिती झाली आहे त्या परिस्थितीत कल्याणमधील एका डायनासोरने करून ठेवली आहे. आज वोट चोरीचा मुद्दा उचलला जात असून तर पक्षात सदस्य चोरी देखील सुरू असल्याची घणाघाती टीका काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी संतोष केणे यांनी नाव न घेता काँग्रेसचे नेते संजय दत्त यांच्यावर केली आहे.
माजी नगरसेवकांनी प्रवेश जो केलेला आहे या संदर्भामध्ये बऱ्याच वेळा महाराष्ट्राचे अध्यक्ष नवीन आलेले आहेत, हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्याशी चर्चा करण्याचा आम्ही बराच प्रयत्न केला. पण काही मंडळी जी आहेत कल्याणच्या मध्ये बसलेले जे नेते मंडळी आहेत त्यांनी कधीही कार्यकर्त्याकडे काय अन्याय होतं किंवा विचारपूस केलेली नाही. कार्यकर्त्यांचं का खच्चीकरण होतं किंवा कार्यकर्ते कशासाठी नाराज आहेत याचा विचार न करता आपल्या आजूबाजूच्या लोकांना कशी पदं मिळतील, जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पदं कशी मिळतील आणि तेच आता प्रदेश काँग्रेस कमिटीमध्ये त्यांच्या आजूबाजूला असलेल्या मंडळींना पदं देऊन त्यांनी त्यांना हे केलेलं आहे, प्रमोशन दिलेलं आहे. पण जुने जाणते मंडळी जी आहे त्या जुन्या जाणत्या मंडळींना आज भूमिपुत्राला एकालाही त्यांनी मोठ्या पदावर ठेवलेलं नाही. आणि आज तागायत आपण पाहिलं असेल तर कल्याण हे मागे का पडलेलं आहे, तर कल्याणची परिस्थिती ही गंभीर करून ठेवलेली आहे एका डायनासोर्सने. कल्याणच्या हा डायनासोर जाऊन बसलेला ह्या दिल्लीला.
त्या अनुषंगाने त्यांनी कधीही पक्ष संघटनेवर लक्ष दिले नाही. फक्त त्यांना ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये जाताना जे 8 सदस्य लागतात त्या 8 सदस्यांची निवडणूक होऊन एकदा दिल्लीला गेले का ते पाठ फिरवतात, ते काही लक्ष देत नाही. आणि ते सदस्यसुद्धा, आपण आता वोट चोरीचा तर आरोप चालूच आहे, पण तिथे पक्ष चोरीचा आरोप सुद्धा मी तिथे तुम्हाला सांगतो की आमच्या सदस्य नोंदणी होतात त्यांना बाजूला ठेवून आपल्या मताचे जे सदस्य असतात ते त्याच्यावर सदस्य निवडून आणतात प्रदेशभरून आणि आपली पोळी भाजून दिल्लीला जाऊन बसतात. माझं असं एकच म्हणणं आहे,
डायनासोर कोण म्हणजे नक्की कोण माजी आमदार आहेत तुम्ही डायनासोर?
माजी आमदार म्हणजे 3 वेळा त्यांना MLC दिली, 3 वेळा MLC देऊन सुद्धा पक्ष संघटना बांधणी केली पाहिजे की नाही? आणि त्या पक्ष कार्यालय, कल्याणचं पक्ष कार्यालय तोडलेलं आहे. मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी नारळ फोडला आणि मी नगरसेवक असताना त्याला 20 लाखाची निधी दिली, ती सुद्धा पक्षाने खाऊन टाकली. आज पक्ष कसं, आज पक्ष कार्यालय नाही कल्याणला, डोंबिवलीचं कार्यालय होतं तिथे आम्ही स्वतः जाऊन आमच्या इथे बसलेली जागा होती त्यापेक्षा अनेक पटीची जागा आम्ही पक्ष कार्यालय पाटोळे साहेबांकडे जाऊन त्याचं नोटरी करून घेतली. तो मुद्दा उपस्थित आहे, पण मी माझ्या डोंबिवलीसाठी लढतो आणि परंतु पुन्हा त्या पक्ष कार्यालयासाठी निधी गोळा करायची जी परिस्थिती निर्माण झाली ती चुकीची आहे ना. आमदारांनी काय केलेलं आहे? आमदारा कशासाठी होतं? सामान्य माणसाचं दार उघडं द्यायला पाहिजे आणि सामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी विनंती करतो की जी गुजरातला राहुल गांधींनी ॲक्शन घेतलेली आहे, स्वतःच्या पक्षामध्ये पक्ष संपवणाऱ्या लोकांवर ॲक्शन घेतली पाहिजे, ती माझी मागणी आहे. तर आज कल्याण डोंबिवलीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. आपल्या पक्षाचे लोकप्रतिनिधी का दुसऱ्या पक्षात जातात याचं मंथन करणं गरजेचं आहे.
अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा राजकीय आढावा हा कार्यक्रम फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.